नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
आज आपल्याकडे तीन ताई आलेले आहेत, त्या आपली स्वतःची ओळख करून Narmada Parikrama त्यांनी जी बसनी केली आहे त्या बाबतीत माहिती सांगा.
मी सौ हेमा सतीश मैंद.
मी नर्मदे हर. मी मंगला रमेश पाटील.
मी वृंदा विवेक रसाळ.
आम्ही तीन वेळा नर्मदा parikrama गाडीने केली. माझे काका आहेत तुकाराम पवार, तर त्यांनी parikrama पूर्वी तीन वर्ष तीन महिने तीन दिवस अशी ती पायी parikrama केली. तिथपासून माझ्या मनात असं होतं की आपण पण parikrama करावी, आपले काका जर करू शकतात त्या काळात, म्हणजे काहीच सोय नव्हती तेव्हा तिथे, तरी त्यांनी केली तर आपण करावी. म्हणून आम्ही एकदा असं दर महिन्याला दोन दोन ज्योतिर्लिंग करायचं म्हणून ठरवलं होतं. आणि आम्ही omkareshwar ला गेलो, तिथून महेश्वरला आलो. महेश्वरला आल्यानंतर आम्ही गाडीत बसलो दत्ताचं दर्शन करण्यासाठी. तिथे दत्ताला जाता जाता आमचं असं चाललं होतं की आपण parikrama करायची, गाडी का होईना पण parikrama करायची करायची. तर गाडीवाला म्हटला, रिक्षावाला, की तुम्हाला parikrama करायची का हो, इथे म्हणे गुप्ता ट्रॅव्हल खूप छान आहेत म्हणे, त्यांच्याकडे जा. लागलीच त्यांनी रिक्षा वळवली, डायरेक्ट आम्हाला गुप्ता ट्रॅव्हलवाल्याकडेच नेलं आणि त्यांची आमची ओळख करून दिली. आणि तिथून आम्ही तीन वर्ष सतत Narmada Parikrama गाडीने केली. आणि मग त्याच्यानंतर असंच हिच्याकडे पारायण होतं, मग तिच्याकडे मी पारायणाला गेले तर तिथे ती अंजली नारायणी आली होती, दोघंही नवरा बायको आंधळे, आणि त्यांनी त्यांच्या मुलाला हाताला धरून parikrama केली. तर आमचं केव्हाच सगळं महिला मंडळाचं चाललंच होतं की आपण उत्तर वाहिनी का होईना पण पायी करू. तर माझी मैत्रीण म्हटली, अगं म्हणे यांना आंधळे असून यांनी ही parikrama केली तर आपण करायला पाहिजे म्हणे. तिथनंच गाडी ठरवली आणि parikrama लागलीच करायला सुरुवात केली आम्ही हिच्या घरापासून. दुसऱ्या दिवशी लागलीच आम्ही परिक्रमेला निघालो. घरी आल्यानंतर यांना सांगितलं, ते म्हणे तुम्ही आता खूपच हुशार झाले, गाडी बिडी एकटे ठरवतात, मस्त एकटेच जातात. तर म्हटलं मग आता काय करणार म्हटलं, तुम्ही नाही नेत मला, आता मी आम्हीच जाणार म्हटलं, उत्तर वाहिनीला मला जायचं म्हणजे जायचं. मग आम्ही दोन दिवसांनी तिथे उत्तर वाहिनीला निघालो आणि तिथे वासुदेव आश्रमात आम्ही मुक्काम केला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजता उठून आंघोळ करून उत्तर वाहिनीला सुरुवात केली. तर सगळं ते करत पहाटे तीन वाजता आम्ही parikrama चालू केली आणि जवळजवळ साडे दहा अकराच्या दरम्यान आम्ही परत वासुदेव कुटीरला यायला निघालो. तर मध्ये जो ओहोळ होता तो खूप खोल होता, आम्हाला माहिती नाही. आम्ही म्हटलं की आता चला हे ओलांडून आपण जायचं. तितक्यात कुठून तो एक नावाडी आला, तिथून मला त्याने आवाज दिला. त्यांनी सांगितलं, अरे या कहा चल रही हो मैया, या तो बहुत म्हणजे असं गहिरं आहे म्हणे सगळं तिथे, तुम्ही कुठे चाल. तो तिथून आला आणि त्यांनी आम्हाला एका वाटेने असं नेलं की जिथे थोडंसं कमी पाणी होतं आणि तिथून मग त्या आम्ही ओलांडून या तीरावर आलो. म्हणजे मैया आपल्याला कुठल्या रूपात कधी कशी मदत करेल ते माहिती नाही, पण अस्तित्व खूप वेगळं आहे आणि तो अनुभव पण खूप वेगळा येतो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी दुसरी केली आणि तिसऱ्या वर्षी जेव्हा आम्ही तिसरी परिक्रमा केली तर त्यावेळेस आम्ही नावेतनं गेलो आणि नावेतनं गेल्यानंतर लक्ष नाही बरं का, तिथे मंदिराचं दर्शन वगैरे केलं आणि तिथून पावलं दिसत आहेत. अगदी ते पावलाचं माझ्याकडे फोटो पण आहेत सगळे, ते आम्ही व्हिडिओ काढलाय. त्या पावलात आम्ही आपलं म्हटलं हे पावलं कोणाची आहेत इतके छान चालतायत, आणि जर समजा नदीतून आले तर ते पावलं थोडेसे फिकट तर दिसतील की नाही, दोन चार पावलं गेले तर. अख्ख्या तिथून शेतापर्यंत जवळजवळ एक किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं एक किलोमीटरचं अंतर ती पावलं जशी तशी ओलीन ओली अशी पावलं होती. मैयाने आम्हाला कडेवर घेऊन चालत होती. बस मैयाचं अजून काय वर्णन करायचं, खूप छान अनुभव आला आम्हाला. आणि बसमध्ये तर आपण म्हणतो बसने, पण बसमध्ये सुद्धा खूप अनुभव येतात. आपण म्हटलं की हे आम्हाला म्हणजे खरंच आपल्याला कुठेतरी काहीतरी दर्शन झालं पाहिजे, तर खरंच आम्हाला तिथे मगरी दिसल्या आणि त्याचं सुद्धा आम्ही दर्शन केलं.
नर्मदे हर. मी मंगला पाटील. मी उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. ज्यावेळेस आता दुसऱ्यांदा आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो दोन हजार तेवीसला उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेला, तेव्हा अतिशय सुंदर असा अनुभव आला आम्हाला. आम्ही परिक्रमा करून आलो आणि माझा हा डावा गुडघा हा फार प्रचंड मला त्रास होत होता, डाव्या पायाचा चालता येत नव्हतं. माझी मैत्रीण होती माझ्यासोबत, तिला बऱ्याच वेळा म्हटलं आपण कुठंतरी थांबावं, तर ती म्हणे आता थोडं राहिलं, तिथं टेंट लावलेले, आपण टेंटमध्ये निवांत बसू, आपलं होण्यात आलेलं आहे. म्हणून मग आम्ही टेंटमध्ये आलो आणि बसलो. दोघी मैत्रिणी आम्ही निवांत गप्पा करत होतो. तर एक व्यक्ती आमच्या मागे बसलेले होते आणि एक असे झोपलेले होते ज्यांनी भगवे कपडे वगैरे घातलेले होते. आणि आम्ही जेव्हा गप्पा करत होते तर ती मागची व्यक्ती म्हणायची चल उठणार आहे, तर ती झोपलेली व्यक्ती म्हणायची नाही, मला चक्कर येत आहे, मी डायबिटीस पेशंट आहे, मी उठणार नाही. आणि आम्ही गप्पा करत असताना ते मध्ये मध्ये आमच्याशी बोलायचे. मग मी मैत्रिणीला म्हटलं यांना चक्कर येत आहे आणि डायबिटीस आहे, तर हे का मध्ये बोलतायत? तरी सुद्धा ते मला म्हणे का हो तुम्ही गिरनारला जाऊन आले का? म्हटलं नाही, आम्हाला जायचं आहे, तुमचं झालंय का? तर म्हणे हो, माझं एकशे पाच वेळेला झालेलं आहे. मला आश्चर्याचा धक्काच बसला. त्याच्या आधी त्यांनी मधून मधून बऱ्याचशा गप्पा केल्या. म्हटलं एक तर तुम्ही उठा तरी किंवा आराम तरी करा, दोघांपैकी एक गोष्ट करा. तर नंतर ते उठून बसले आणि जेव्हा आमच्या गिरनार विषयी गप्पा सुरू झाल्या, म्हटलं आम्हाला जायचं आहे, परंतु माहित नाही म्हटलं मैया केव्हा आम्हाला योग आणतात असं. आणि मग त्यांच्याशी जेव्हा गप्पा करत होतो तेव्हा कळलं आणि म्हटलं मग तुम्ही जर एवढ्या वेळा गिरनारला जाऊन आला आहात तर आम्हाला काहीतरी अनुभव सांगा तुम्ही त्याचा. तर ते म्हणे गिरनारचा सांगणार आहे मी तुम्हाला, परंतु मी तुम्हाला मैयांचा अनुभव सांगतो. तर त्यांनी तो अनुभव आम्हाला सांगितला आणि गिरनारचाही त्यांनी अनुभव असा सांगितला की मी गिरनारला जात असताना मला तिथं दत्तपादुका भेटलेल्या आहेत म्हणून, लाकडी पादुका आहेत. म्हटलं हो का, अरे वा. म्हणे तुम्हाला मी दर्शनासाठी देतो. त्यांनी ती त्यांच्या त्या झोलेमधून ती पेटी काढली आणि त्या पादुका आम्हाला दर्शनासाठी दिल्या. आम्हाला आनंद झाला, आम्ही फोटो वगैरेही काढले आणि ठीक आहे ती गोष्ट आम्ही विसरून गेलो, कारण parikrama आपल्याकडनं आपलं गिरनारला जाऊन होईल असं काही वाटलं नव्हतं. आणि मैयांचा आशीर्वाद आणि गुरुदत्तांचा आशीर्वाद म्हणावा की ह्या वर्षी मला अचानक एक ग्रुप भेटला आणि मी पायथा parikrama देखील, लिली parikrama आपण ज्याला म्हणतो तेही आणि गिरनार दर्शनही करून आले. हा मैयाच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं, अन्यथा शक्य झालं नसतं. आणि त्या व्यक्तींनी जो मला मैयांचा अनुभव सांगितला की मला हे narmadamaiya parikrama उत्तरवाहिनी हे काही माहित नव्हतं आणि कोणीतरी सांगितलं म्हणून मी गाडी घेऊन आलो आणि मी जात होतो. तीन लेडीज होत्या, त्या थांबलेल्या होत्या, त्यांनी गाडीला हात दिला. तर यांनी उतरून विचारलं की का हात दिला तुम्ही, तर म्हणे आमच्यापैकी एकीचा पाय अत्यंत म्हणजे त्रास होतो आहे तिला, तर तुम्ही गाडीत बसून तिला पुढे घेऊन जा. तर हे तिला म्हटले की जर त्रास होतो तर आल्या कशाला तुम्ही. पण पाच मिनिटांनी यांच्यामध्ये काय परिवर्तन झालं माहित नाही. मग हे गाडीमधून उतरले हे गृहस्थ, तिथं बसले, ओटा होता आणि मग त्यांनी सांगितलं पाहू बरं तुमचा पाय कुठं दुखतो. त्यांनी त्या म्हणजे स्पर्श केला त्या हाताला आणि हा सॉरी पायाला त्यांनी स्पर्श केला वगैरे आणि त्याच्यामधून दोन मिनिटांमध्ये त्यांना सांगितलं की तुम्ही थोडंसं वॉकिंग करा. त्यांना एकदम ओके चालता यायला लागलं. तर त्यांनी त्यांचे आभार वगैरे मानले आणि मग त्या लेडीने सांगितलं की इथं ह्यांना एक पाऊल देखील पुढे चालवत नव्हतं. एक लेडीज आली म्हणे, त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं अर्धा तास थांबा, तो येतोय मागून, तुम्ही अर्धा तास थांबा, तो येतोय मागून. तो येतोय म्हणजे कोण येतोय माहित नाही. आणि मग तुमची गाडी दिसली तर आम्ही तुम्हाला अंदाजाने हात दिला म्हणे. तर म्हणजे हा खूप मोठा अनुभव होता. मी त्यांना म्हटलं बरं तुम्हाला बरं करता येतं ना, तर मग तुम्ही माझा पाय बरा करा. त्यांनी खरंच माझ्या पायाला जे हे केलं तर आजपर्यंत माझ्या गुडघा आणि पाय याच्यामध्ये मला कुठलाही त्रास होत नाही. हा केवळ आणि केवळ मैयांचा आशीर्वाद आहे. धन्यवाद.
मी वृंदा विवेक रसाळ, नगरचे. एक पाच सहा वर्ष झाले ना नाशिकमध्ये येऊन आणि मला छान मैत्रिणींचा ग्रुप मिळाला आहे, हेमाताई मैन यांच्या ओळखीने आणि यांच्या अनुभवाने मी त्यांच्याबरोबर parikrama केली, पण आम्ही बाय बसच केली. तर त्यावेळी आम्ही अठरा दिवसांचा प्रवास होता. असंच मग गुप्ता amarkantak सॉरी आम्ही महेश्वर वरून सुरुवात केली, parikrama उचलली आणि अठरा दिवसांचा तो प्रवास होता.
amarkantak.
प्रवासात काहीही अडचण आली नाही किंवा काही हे झालं नाही. एक दिवस फक्त ताप आला आणि ताप आल्यानंतर सगळे म्हणायला लागले की तुम्ही आता काही खाली उतरू नका. दोन वेळेस आरती व्हायची, नर्मदेची आरती आणि हे, पण मी तो हे सोडला नाही हट्ट की नाही आपण आलोय तर कशासाठी आलोय, आपण एकही हे चुकवायचं नाही. म्हणून आम्ही दोन्ही वेळेस आरती पूजा वगैरे सगळं करून amarkantak ला एक असा अनुभव आला की आम्ही तिथे मुक्कामाला होतो आणि आमच्या सगळ्या मैत्रिणी तिथल्या त्या तला याच्यावरती स्नानाला गेल्या. पण थंडी असल्यामुळे बरेच जण म्हटले की सगळ्यांनी गेलंच पाहिजे किंवा हे काय नाही, इथे इथे पण तेच पाणी आहे, इथेच करा आंघोळ. पण मनात रुखरुख होती की इतकं आपण हे केलं तर स्नान करायला जायला पाहिजे होतं. मग आम्ही ठरवलं सगळ्या मैत्रिणी मिळून की आपण तिथे जाऊन कमीत कमी पाय हे तरी करून येऊ, पाय धुवून येऊ वगैरे, दर्शन करून येऊ. म्हणून आम्ही तिथे गेलो. तर तिथे एक मैयांचं कुटी होती, तर त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलवलं. जाण्यापूर्वी माझ्या असं मनात होतं, बरेच जण काही काही नाश्ता करत होते, पण मला नाश्ता करण्याची काही इच्छा नव्हती. मला फक्त मनात वाटत होतं की आपल्याला पार्ले जे बिस्किट मिळालं तर बरं होईल, म्हणजे ही एकदम किरकोळ बाब होती आणि असं काही माहिती नाही. मग त्या मैयांच्या कुटीत गेल्यावर आम्ही बसलो, त्यांनी सगळी माहिती सांगितली. आम्ही लहानपणापासून इथे राहतो, असं असं इतके वर्ष झाले, जवळपास त्या साठ साठ वर्षाच्या असतील. त्यांनी आम्हाला सगळी माहिती सांगितली तिथली आणि सगळं दाखवलं आणि आम्हाला इतका आनंद झाला. तर त्या म्हणाल्या की थांबा आता तुम्ही, तुम्हाला चहा वगैरे करतो आम्ही. तर म्हटलं मैया चहा नको, आम्हीच तुम्हाला काहीतरी मदत करायला पाहिजे. नाही म्हणे चहा, तर म्हणे मग साखर तरी घ्या. मी म्हटलं त्यांना साखर तरी द्या, चहा नको. मग त्यांना घरात गेल्या आणि त्यांनी अक्षरशः पार्ले जी बिस्किट हीच दिली. बिस्किटांचे भरपूर प्रकार असतात. आता माझी मैत्रीण म्हणाली की हे हे विशेष आहे की आपल्याला आपण जी इच्छा करू ती मैया पूर्ण करतेच. तर विशेष विशिष्ट म्हणजे ते बिस्किट त्यांनी आम्हाला दिले आणि उदी दिली, त्याच्यानंतर तीर्थ दिलं आणि ते घेऊन आम्हाला इतका आनंद वाटला की म्हणजे चला काहीतरी आपल्याला मैयानी प्रसाद दिलेला आहे, त्यामुळे खूप आनंद वाटला. आणि त्याच्यानंतर उत्तरवाहिनी पण आम्ही मी एक वर्ष केली यांच्याबरोबर दोन हजार बावीस मध्ये. तर तो पण प्रसंग अतिशय छान होता. म्हणजे पहाटेच्या वातावरणात तीन चार साडेतीन चारला आम्ही parikrama करायला सुरुवात केली. एकवीस किलोमीटरचा प्रवास, रामवाडी ते तिलकवाडा असा. आणि खूप छान, म्हणजे तिथनं येताना सुद्धा आम्हाला मैयाने मगरीच्या रूपात दर्शन दिलं आणि parikrama आमची पूर्ण केली. माझ्याकडे एवढाच अनुभव आहे, पण मी सतत मैयाचे अनुभव युट्यूबवर सर्च करत असते, ऐकत असते. धन्यवाद.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे.